गुरुचं महत्त्व किती आहे आणि गुरुचा अनादर किती त्याज्य आहे, त्रासदायक आहे, महान पाप आहे, हे या कथेमध्ये सांगितलं आहे. काकभुशुंडीजी होता की जो त्याच्या एका जन्मामध्ये त्याने एक अपराध केला. तो अपराध काय होता? एका शिवमंदिरामध्ये तो गेला होता आणि तिथे त्याचे जे गुरुजी होते, गुरु होते, ते पण त्या ठिकाणी होते. त्या गुरुला आल्यानंतर त्यांनी उत्थापन दिले नाही, तो उठून उभा नाही राहिला. भगवान शिवना खूप दुःख झालं की एवढा परमभक्त आहे, परमबुद्धिमान आहे आणि हा गुरुचा अपमान करतो. एक वेळ माहीत नसतं तर ठीक होतं, माहिती असूनसुद्धा हा गुरुचा अपमान करतोय, त्यामुळे हे पसंत नाही पडलं भगवंताला. खरं भगवान शंकर शिव म्हणजे अत्यंत क्षमाशील, अत्यंत प्रेमळ, भक्ताला लगेच हाक देणारा, ओ म्हणणारा, मदत करणारा. परंतु त्याने असा विचार केला की इतका परमबुद्धिमान असूनसुद्धा गुरुची अपमान करतोय गुरुचा, मग इतर जण काय करतील, ह्याचा आदर्श कसं काय ठेवतील इतर जण, ह्याचा आदर्श करून वागायला झालं तर अवघड होईल. म्हणून त्यांनी शाप दिला. गुरुचा अपमान केल्याबद्दल ह्या काकभूषुंडीजीला शाप दिला. बैठी रहेसी अजगर इव पापी, सर्प होई खल खलमती व्यापी, महाबिटप कोटर बहु माझाई, रहू अधमाधम अधगती पायी. ते सांगितलं, तू आता अजगर होणार आहेस, अजगर होणार आहेस आणि फिरत राहणार आहेस. <laughs> गुरुजींना जेव्हा लक्षात आलं गुरूंना, तर खूप खूप दुःख झालं. अरे बाप रे, म्हटले हे काय झालं. परमशिष्य होता, अतिशय प्रेमळ होता, समंजस होता, अत्यंत बुद्धिमान होता, त्याला हा शाप मिळालाय. तरी भगवंतांची आराधना सुरू केली, शिवाची खूप खूप प्रार्थना केली. मुळातच खूप पुण्यवान होते. त्यांना भगवान शिव स्वप्नामध्ये आले, म्हटले बोल, काय म्हणणं आहे तुझं, का त्रास करून घेतोय स्वतःला, प्रार्थना तू नेहमी करतोयस पण हे तप का करतोयस? म्हटले अहो तो थोडा असमंजसपणाने चुकून त्याच्या हातून झालं, त्याला क्षमा करा ना, मला खूप दुःख होत आहे. त्याला तुम्ही जो शाप दिला आहे तो शाप खूप कठीण शाप त्याला दिलेला आहे, म्हणून तुम्ही तसा शाप देऊ नका, त्याला तुम्ही उशाप द्या. शंकराची आराधना केली गुरुजींनी परत परत. शंकर दीन दयाल अब एही पर होहु कृपाल, साप अनुग्रह होई जेही नाथ थोरे ही काल.
भगवान शंकराने ही त्या गुरुची प्रार्थना ऐकली. ते म्हटले, हे बघ, मी दिलेला शाप तर वाया नाही जाऊ शकत, त्याने केलेली चूकच तशी आहे, गुरुचा अनादर मी नाही सहन करत, परंतु तुझासुद्धा आग्रह आहे, सगळ्याचा विचार करून मी एकच गोष्ट करू शकतो, ती मी करतो. त्याला एक हजार जन्म अजगराचे होणार, सापाचे होणार, ह्यात आता काही बदल नाही होऊ शकत. परंतु मी एवढं करतो की प्रत्येक जन्मामध्ये त्याचा जन्म आणि मरण हे अजिबात त्रासदायक होणार नाही. तर सापाचं मरण खूपदा खूप त्रासदायक होतं, लोक त्याला ठेचून ठेचून मारतात, किंवा आपण सगळेच जण जे जग जे ज्याला जन्म मिळालेला आहे असे सगळेच जणच मृत्यू खूप त्रासदायक होतो ना. म्हटलं ह्याचा नाही होणार जन्म मृत्यू त्रासदायक, जन्म पण त्रासदायक, असे सुखद जन्म सुखद मृत्यू असं याचं होईल. इतकंच नव्हे, ह्याचं आत्ता जे ज्ञान आहे ते ज्ञानही तसंच राहील. त्याला अजगराच्या वेशात सुद्धा, परिवेशात सुद्धा, जन्मात सुद्धा तो ज्ञानी राहील. तो श्रीरामांचा परमभक्त आहे, श्रीरामांची भक्ती पण तो करत राहील, असं वरदान मी देतो. अरे गुरुजी म्हटले, शापांचं रूपांतर तर वरदानामध्ये झालं, कारण फक्त तो अजगर असेल, बाकी त्याचा जन्ममृत्यू सुखद आहे, अडचण काही त्याला जीवनात येणार नाहीये, तो ज्ञानी राहणार आहे आणि श्रीरामांची भक्ती सतत करत राहणार आहे, पण अजगराचा जन्म काही सुटणार नाहीये. आणि तसंच झालं. ही कथा सांगते आमच्या पुराणांमध्ये, आमच्या शास्त्रामध्ये, आमच्या तत्वामध्ये गुरुला किती महत्त्व आहे. गुरु साक्षात परब्रह्म असं आम्ही जे म्हणतो ते किती मनापासून वागलं पाहिजे त्यासाठी हे ही कथा आपल्याला दाखवते. नमस्कार, Sheth Goshala रत्नागिरी मंडणगडमधून मी सचिन शेठ. जय गोमाता, वंदे मातरम. एक मुखाने बोलूया, भारत माता की जय.